हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पहा, तुम्ही थंबनेलला तर पाहिलंच असेल, अंड्यामध्ये पाणी टाकून छान असा पोटभरीचा नाश्ता आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी एक अंडं घेतलं आहे. हे अंडं आपल्याला एका बाउलमध्ये फोडून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोट्या आकाराचा बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर थोडंसं टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी अर्धा टोमॅटोचा वापर केला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर इथे मी भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा, सुरुवातीला आपल्याला थोडंच पाणी घालायचं आहे, नंतर यामध्ये आपल्याला आणखीन पाणी घालायचं आहे. तर इथे मी थोडी हळद घातली आहे, अर्धा चमचा. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घातला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे. त्यानंतर एक चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ मी इथे घेतलं आहे. तर इथे तीन चमचे गव्हाचं पीठ घालणार आहे. तर हा नाश्ता मी दोन जणांसाठी करणार आहे. तुम्ही किती जणांसाठी नाश्ता करताय त्या क्वांटिटीमध्ये साहित्य घ्या. तर इथे चवीनुसार मीठ घातलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर चमच्याने आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पहा, आता इथे हे बॅटर घट्ट वाटते. आता यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून हे बॅटर व्यवस्थित तयार करून घ्यायचे. तर पहा, इथे मी पाणी टाकून हे बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर या पद्धतीने जर तुम्ही नाश्ता केला तर मुलंसुद्धा आवडीने खातील. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल हा नाश्ता कसा बनवायचा. तर पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की यावरती आपल्याला तेल पसरून टाकायचं आहे. त्यानंतर यावरती हे बॅटर आपल्याला थोडंसं घालून घ्यायचं आहे. तर इथे थोडं बॅटर तव्यावरती घालून घेतलं की आपल्याला चमच्याने ह्याला गोल असा आकार द्यायचा आहे, म्हणजे हे बॅटर आपल्याला तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. आता हे तव्यावरती बॅटर पसरून घेतलं की आपल्याला याच्या बाजूने तेल सोडायचं आहे.
आता तेल सोडलं की आपल्याला यावरती झाकण ठेवून एक मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्ये जो कांदा घातला आहे आपण यामध्ये तो कांदासुद्धा छान असा मऊ शिजला जातो. तर पाहू शकता इथे एक मिनटं झालेलं आहे. आता आपण हे पलटी करून घेऊया. त्या अगोदर आपण ह्याच्यावरती तेल सोडून घेऊया आणि मग नंतर हे पलटी करून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्यासुद्धा साईडने आपल्याला हे एक मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता छान असं खरपूस आपलं हे धिरडं किंवा मग तुम्ही याला काय म्हणू शकता हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर इथे पाहू शकता दोन्हीसुद्धा साईडने मी छान असं हे भाजून घेतलं आहे. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण दुसरंसुद्धा धिरडं यावरती घालून घेऊया. तर तव्यावरती अगोदर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बॅटर यावरती घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचं आहे. आता याच्या बाजूने आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून एक मिनटं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा एक मिनटं झाले, आता झाकण काढूया आणि पुन्हा यावरती आपण थोडंसं तेल टाकूया आणि हे पलटी करून घेऊया. आता हे दुसऱ्यासुद्धा साईडने आपण एक मिनटं भाजून घ्यायचं आहे. तर इथे एक मिनटं झालं आहे आणि दुसऱ्यासुद्धा साईडने मी छान असं हे भाजून घेतलं आहे. तर ह्यालासुद्धा आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पहा इथे आपण मुलांना अंड्याची पोळी आणि चपाती देतो, तर मुलं नेहमी अंड्याची पोळी खातात आणि चपाती तसंच ठेवतात. तर या पद्धतीने जर तुम्ही त्यांना अंड्याची पोळी करून दिली तर मुलांच्या पोटात अंड्याची पोळीसुद्धा जाते आणि चपातीसुद्धा जाते. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.